स्मिताज किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गुलाबजामुन. एका सबस्क्रायबरची कमेंट आली होती गुलाबजामुनची रेसिपी म्हणून, तर चला बनवूया. मौसूद लुसलुशीत असे गुलाबजामुन बनवूया. इथे मी 250 ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये बारीक रवा 50 ग्रॅम, मैदा 50 ग्रॅम टाकलेला आहे आणि असं मऊ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत, जास्त मोठे नाही बनवायचे. त्यासाठी आपण आता पाक बनवूया. एका पातेल्यामध्ये 500 ग्रॅम साखर घ्यायची आहे आणि 2 ग्लास पाणी ओतायचं आहे. आणि आता आपण याचा पाक बनवत आहे गुलाबजामुनसाठी. पाक या पद्धतीने बनवायचा आहे की आपल्याला हात बोटांना जर आपण पाक चेक केला तर तो ऑइलसारखा लागला पाहिजे. आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गुलाबजामुन तळून घेऊया. कढई गरम झाल्यानंतर तेल ओतायचं आहे. नॉर्मली गरम करायचं आहे तेल, जास्त गरम करायचं नाही आहे. आणि मग गुलाबजामुन आपले बनवलेले तळून घ्यायचे आहेत आपल्याला. एकदम मंद आचेवरती गॅस ठेवून तळायचे आहेत, कारण की खव्याचे आहेत. जर आपण दुसऱ्या रव्याचे वगैरे बनवले तर त्यासाठी आपण जास्त मोठा गॅस ठेवू शकतो, पण खव्याचे असल्यामुळे आपल्याला गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही आहे. आणि एकदम मंद आचेवरती, जर तेल जास्त गरम झालं तर तुम्ही गॅस बंदही करून तळू शकता. चमच्याने सारखं त्यामध्ये चमचा फिरवत राहायचा आहे आपल्याला आणि या पद्धतीने तळून घ्यायचे आहे. जास्त कलर आपल्याला ब्राऊन काढायचा नाही आहे, कारण की तेलातून काढल्यानंतरही त्याची प्रोसेस तळण्याची चालू असते, तर त्याचा कलर अजून थोडा थोड्या वेळाने डार्क होतो. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता आपले तळून झालेले आहेत. तर चला आपण पाकात टाकूया गुलाबजामुन. जास्त गरम गरम टाकायचे नाही आहेत किंवा जास्त थंडही झाल्यानंतर टाकायचे नाही आहेत. नॉर्मली आपण त्या गुलाबजामुनला हात लावू शकेल इथपर्यंत थंड करून आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहेत आणि एक रात्रभरासाठी ठेवायचे आहेत आपल्याला गुलाबजामुन. चमच्याने फिरवून त्यात विलायची पावडर टाकायची आहे आपल्याला आणि रात्रभरासाठी ठेवून दुसऱ्या दिवशी आपण गुलाबजामुन खाऊ शकतो, कारण की पाक त्यात पूर्णपणे मुरलं पाहिजे. अशी मऊ लुसलुशीत गुलाबजामुन बनवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.